विद्यार्थी व पालक मित्रांनो, Career Making Guidance YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नीट यू जी दोन हजार चोवीसचा फॉर्म भरण्याच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती आपण आज ठेपलेलो आहे. बऱ्याच वेळा मराठा या कास्टच्या विद्यार्थ्यांचे खूप सारे दिवसभरात फोन येतात, त्या संदर्भामध्ये डिटेल सर्व गोष्टी बोलण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांसाठी एकूण चार प्रकारे वेगवेगळ्यामधून फॉर्म भरता येऊ शकतात. एक तर पहिली गोष्ट, जे मराठा आरक्षण मिळालेलं आहे त्याला आपण एस ई बी सी आपण म्हणू. एस ई बी सी म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास. त्यानंतर दुसरं जे आरक्षणाचा प्रकार आहे तो म्हणजे कुणबीचा दाखला आपल्या कढई पत्रामध्ये निघालेला असेल आणि त्यांची वंशावळ जर आपल्याला जुळत असेल तर ओबीसी मध्ये आरक्षण मिळू शकतं. त्याचबरोबर तिसरा जो टॉपिक आहे त्याला आपण ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन असं म्हणता येईल. आणि चौथा जो ऑप्शन आहे तो म्हणजे ओपन. तर सध्याच्या मितीला नीटचा फॉर्म भरताना आपण कोणत्यामधून फॉर्म भरायला पाहिजे अशा प्रकारचा क्वेश्चन समोर दिवसभरात खूप सारे येतात, त्याचं क्लेरिफिकेशन देण्यासाठी आम्ही आज तुमच्यासमोर आलोय. पहिला जो विषय आहे तो म्हणजे एस ई बी सी. जे सध्याच्या मितीला जे डिक्लेअर झालेलं मराठा आरक्षण आहे त्याला आपण एस ई बी सी असं म्हणतो, म्हणजेच सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास. यामधलं सध्या कुणाही विद्यार्थ्यांकडे दोन हजार चोवीस मध्ये नीटच्या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी कुणाकडेही या संदर्भामध्ये पुरावा नाही, कारण त्याचं डिक्लेरेशनच वीस तारखेला झालेलं आहे. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना एस ई बी सीचा दाखला हा शंभर टक्के मिळू शकेल, परंतु त्यांना सेंट्रल लेवलवरती जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर अशा विद्यार्थ्यांनी सेंट्रल लेवलवरती ओपनमधून फॉर्म भरायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना एस ई बी सी किंवा मराठा आरक्षणमधून ऍडमिशन घ्यायचं आहे आणि त्यांना गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये दहा टक्के सीट्स बी एम एस पासून फिजिओथेरपीपर्यंत सर्व कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांना, एम बी बी एस पर्यंत सर्व कॅटेगरीतल्या सर्व कोर्सेसच्या विद्यार्थ्यांना दहा टक्के आरक्षण हे पॅरलल ठेवले गेलेलं आहे. ह्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी एस ई बी सीचं जे आरक्षण आहे याच्यामधून फॉर्म भरायचा असेल अशा विद्यार्थ्यांनी ओपनमधून फॉर्म भरला तरी चालतो. सेंट्रल लेवलवरती ही फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे आणि काउन्सिलिंग प्रक्रिया ही दोन प्रकारे चालते. एक तर सेंट्रल म्हणजे केंद्रीय लेवलवरती आणि दुसरी जी आहे ती स्टेट लेवलवरती. त्यामुळं एस ई बी सीचं हे जे आरक्षण आहे ते दहा टक्के आरक्षण फक्त आपल्याला स्टेट लेवलवरती मिळणार आहे, सेंट्रल लेवलवरती मिळणार नाही. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना ओबीसी मधून ओपन मधूनच फॉर्म भरावा लागेल किंवा त्यांच्याकडे जर सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल तर मात्र ई डब्ल्यू एस असं जरी लिहिलं तरी चालतं. ज्यावेळेस आपल्याला स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये एसईबीसीचं आरक्षण मिळालेलं असेल, किंबहुना ज्या विद्यार्थ्यांकडे आता ओबीसीचा दाखला मिळणार आहे असं वाटतंय, अशा विद्यार्थ्यांनी हातात जर आपल्या असेल तरच तुम्ही ओबीसी मधून फॉर्म भरायला पाहिजे. परंतु मिळणार आहे असं वाटत असेल तर तुम्ही ओबीसी ओपन मधून फॉर्म भरला तरी चालेल, कदाचित ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरला तरी सुद्धा चालू शकतो. ज्यावेळेस सेंट्रल लेवल स्टेट लेवलवरती सीईटी सेलकडे आपण काउन्सिलिंग प्रोसेस महाराष्ट्र राज्यामधील सर्व कोर्सेससाठी प्रक्रियेमध्ये भाग घेतो, त्यावेळेस आपल्याला Category आपली चेंज करता येऊ शकते. एक करेक्शन विंडोमध्ये सुद्धा Category चेंज करता येऊ शकते. परंतु आज एक महत्त्वाचा टॉपिक असा आहे की मराठा आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी आपण कशामधून फॉर्म भरायला पाहिजे. पहिला टॉपिक एसईबीसी मला आरक्षण मिळत असेल तर मी कोणत्यामधून फॉर्म भरायला पाहिजे असा प्रश्न जो येतो त्याचं उत्तर असं आहे की तुम्ही सध्या जर समजा तुमच्या हातामध्ये जर ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट सेंट्रलचं असेल तर तुम्ही ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरायला पाहिजे. ज्यावेळेस एसईबीसीचं आरक्षण स्टेट लेवलचं तुमच्या हातात non creamy layer, caste certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी या तिन्ही डॉक्युमेंट जर तुम्हाला मिळाले मिळतील त्यावेळेस तुम्ही एसईबीसी म्हणून स्टेट स्टेटमधून जरी समजा तुम्ही फॉर्म भरला तरी चालतो. सेंट्रलवरती ई डब्ल्यू एस तुमच्या मेरिट मार्क्सवरती म्हणजे जे काही एन टी एचं मार्कशीट आहे त्याच्यावरती एसईबीसी असं सॉरी ई डब्ल्यू एस किंवा ओपन असं लिहिलेलं असेल, ओपनला अनरिझर्वड यू आर असं येतं, अनरिझर्वड असं आलं तरी सुद्धा चालू शकतं. म्हणजे एसईबीसी किंवा मराठा आरक्षणामध्ये च्या संदर्भामध्ये ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी ऑप्शन असा आहे, त्यांनी ओपन मधून फॉर्म भरा किंवा ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरू शकतात. परंतु ई डब्ल्यू एस हे सेंट्रलचं त्यांच्याकडे असलं पाहिजे. स्टेटचं ई डब्ल्यू एस असेल तर त्यांनी ओपन मधून फॉर्म भरायला हरकत नाही. हा मुद्दा झाला एसईबीसीचा. सध्या एसईबीसीचं सर्टिफिकेट कुणाकडेही अवेलेबल नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की माननीय जरांगे पाटील यांनी जे आंदोलनामधून आपल्याला जुन्या कुणबीच्या नोंदी गावोगावच्या जे आपल्या समोर सापडलेल्या आहेत त्या कुणबीच्या नोंदी मधून आपलं जर नाव सापडलेलं असेल आणि आपल्याला जर ओबीसीचा दाखला मिळालेला असेल तर तुम्ही सर्वांनी ओबीसी मधून फॉर्म भरायला पाहिजे. मग ओबीसी मधून फॉर्म भरला तर तुम्हाला स्टेटमध्ये सुद्धा आपल्याला ओबीसी मधून फॉर्म भरता येऊ शकतो. कदाचित त्यावेळेस तुम्हाला व्हॅलिडिटी नाही मिळाली तरी सुद्धा तुम्हाला त्यावेळेस Category चेंज करण्याचा अधिकार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा त्यानंतरचा जो येतो तो म्हणजे E W S. E W S म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन. ह्याच्यामध्ये सर्व कॅटेगरीतले विद्यार्थी, सर्व जाती धर्माचे विद्यार्थी ज्यांचं उत्पन्न लास्ट इयरचं रिसेंटचं दहा आठ लाखापेक्षा कमी आहे असे सर्व विद्यार्थी यासाठी पात्र असतात. परंतु बऱ्याच वेळा आपल्याला जर यामध्ये स्टेट आपल्याकडे स्टेटचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जर आपल्या हातात असेल सध्याच्या मितीला, जे व्हॅलिड अप टू एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आहे, परंतु हे जे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे ते एक एप्रिल दोन हजार बावीस पासून एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या एंडपर्यंत पाठीमागच्या रिसेंट इयरच्या उत्पन्नावरती आधारित एक वर्षाची व्हॅलिडिटी असणारं, म्हणजे एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत व्हॅलिडिटी असणारं हे सर्टिफिकेट आपल्याला मिळत असते. हे सर्टिफिकेट तुमच्याकडे स्टेटमध्ये असेल, स्टेटचं सर्टिफिकेट असतं, त्याला अनेक्झर ए असं वरती लिहिलेलं असतं आणि जर सेंट्रलचं असेल तर अनेक्झर आय असं लिहिलेलं असतं. अनेक्झर आय असं असेल तर तुम्ही ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरायचा आहे. परंतु केंद्र शासनाचं किंवा सेंट्रल लेवलचं ई डब्ल्यू एसचं जे अटी आहेत त्या तुम्हाला मी सांगतो. त्या अटीमध्ये तुम्ही बसत असाल तरच तुम्ही भाग घ्यायला पाहिजे असं म्हणणं आहे. स्टेट लेवलवरचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जे काढलेलं असतं त्याच्यासाठी त्या थोड्याशा अटी शिथिल आहेत. आपल्याला फक्त आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल आणि तुमची जमीन जरी जास्त असेल किंवा घर जरी मोठं असेल तरी चालू शकतं. पण सेंट्रलचं किंवा केंद्र पातळीवरचं जे आपण ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढतो त्याच्यासाठीच्या अटी सर्वात महत्त्वाच्या आहेत. त्या तुमच्याकडे असेल तरच तुम्ही सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. पहिली गोष्ट, जो विद्यार्थी किंवा त्याच्या पा-, पालकाचे संपूर्ण आई वडील आणि कमवते सर्व एकत्रित कुटुंब पद्धतीचा टोटल उत्पन्न एक वर्षाचं लास्ट इयरचं आठ लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, हा एक मुद्दा. म्हणजे संपूर्ण घराचं, बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की माझ्या आईचं काढू का वडिलांचं, ते बघा तुम्ही, त्याच्याबद्दल काही नाही, परंतु ॲक्च्युअली कायदेशीररित्या आई वडील आणि घरातल्या घरातलं कौटुंबिक एकत्रित उत्पन्न लास्टच्या रिसेंट इयरमध्ये आठ लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, एक अट आहे. दुसरा अट जी आहे ती त्यांच्या संपूर्ण कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन असली नाही पाहिजे. म्हणजे चार एकरच्या वरती आणि पाच एकरच्या खाली किंवा त्याच्या खाली किती असेल किंवा जमीनच नसली तरी सुद्धा चालू शकतं, त्यांना ई डब्ल्यू एसचा लाभ सेंटरचा मिळू शकतो. त्याचबरोबर त्यांचं घर, राहतं घर जे आहे, त्यांना राहत्या घराचा जो क्षेत्रफळ आहे, म्हणजे घर असेल, फ्लॅट असेल किंवा बंगला असेल किंवा धाब्याचं घर असेल, ते जे घर आहे ते एक हजार चौरस फुटापेक्षा मोठं नसलं पाहिजे, कमी असलं पाहिजे. हा एक प्लॅ-, प्रकार आहे की त्यानंतर जो नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जर तुमचं घर असेल तर चौ शंभर चौरस यार्ड, हंड्रेड चौरस यार्डपेक्षा कमी असलं पाहिजे तुमचं घर, जर नगरपालिका हद्दीमध्ये असेल. आणि जर समजा तुमचं घर इतर, इतर कोणत्या तरी असेल, नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल किंवा असं असेल तर एक हजार स्क्वेअर फुटापेक्षा कमी असलं पाहिजे. आणि नगरपालिका एरियामध्ये जर तुमचं घर असेल तर शंभर चौरस यार्डपेक्षा कमी तुमचं घर बांधलेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर नगरपालिका क्षेत्राच्या बाहेरील असेल, म्हणजे त्या नगरपालिका क्षेत्राच्या बाहेरच असेल तर मात्र दोनशे चौरस यार्डपेक्षा कमी असणारं तुमचं घर असलं पाहिजे. ह्या सर्व अटी सेंट्रलच्या आहेत. त्यामुळे ह्या सर्व सेंट्रलच्या अटी जर तुम्ही पूर्ण करत असाल, त्याच्यामध्ये पुन्हा एकदा सांगतो पाच अटी आहेत. एक तर आठ लाखापेक्षा उत्पन्न तुमचं कमी असलं पाहिजे, त्याचबरोबर तुमचं जर घरातलं संपूर्ण घरातलं एकत्रित उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी पाहिजे. दोन नंबरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे तुम्हाला संपूर्ण शेत जमीन तुमच्या आई वडील आणि घरातल्या सर्वांच्या नावावरती पाच एकरापेक्षा कमी असली पाहिजे. तुमचं घर जर नगरपालिका हद्दीमध्ये असेल तर शंभर चौरस यार्ड पेक्षा तुमचं घर छोटं असलं पाहिजे. नगरपालिका हद्दीच्या बाहेर असाल तर दोनशे चौरस मीटर चौरस यार्डच्या पेक्षा कमी असलं पाहिजे आणि इतर ठिकाणी असेल तर एक हजार स्क्वेअर फुटापेक्षा लहान तुमचा बांधलेला फ्लॅट, घर किंवा बंगला असला पाहिजे. या सर्व अटी जर तुम्ही पूर्ण केलेल्या असतील तर तुम्हाला सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळतं आणि हे सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळालेलं असेल तुमच्याकडे तर तुम्ही ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरू शकता. नंतर बाकीचे सर्वांना की ज्यांनी आजपर्यंत फॉर्म भरलेला आहे आणि ओपन मधून फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा ज्यावेळेस आपल्याला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस होते त्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये तुम्हाला ई डब्ल्यू एस जर समजा दाखला नवीन मिळाला की जो एक एप्रिल दोन हजार चो दोन हजार तेवीस पासून एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच्या ह्या रिसेंट वर्षापासून एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या नंतर मिळणारं जे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जर तुमच्या हातात असेल आणि त्यावेळेस जी काउन्सिलिंग प्रोसेस चालू असेल तर तुम्हाला स्टेटमध्ये ई डब्ल्यू एस मधून आरक्ष-, आरक्षणाचा लाभ घेता येऊ शकतो, जरी तुमचं फॉर्म भरताना ओपन मधून भरलेला असला तरी सुद्धा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता ही फॉर्म भरलेला आपण जर समजा ओबीसी मधून भरलेला असेल आणि तुम्हाला जर कुणबीचं सर्टिफिकेट मिळालेलं नाही असं असेल तर मात्र तुम्हाला त्यानंतर म्हणजे जरी समजा सर्टिफिकेट मिळालं, नॉन क्रिमिलेयर तुमचं नसेल किंवा व्हॅलिडिटी होणार नसेल तर मात्र स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये तुम्ही नंतर आपोआप ओबीसी ओपनमध्ये जात असता. बऱ्याच वेळा एक प्रश्न असा येतो की एसईबीसीच्या आरक्षणाचा फायदा जास्त होऊ शकतो का ओबीसीच्या आरक्षणाचा जास्त फायदा होऊ शकतो किंवा ईडब्ल्यू एसच्या आरक्षणाचा फायदा जास्त होऊ शकतो किंवा ओपनच्या आरक्षणाचा फायदा जास्त होऊ शकतो, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जात आहे. तर ओपनमध्ये फॉर्म भरला तर तुम्हाला कोणत्याही विद्यार्थ्यांना कोणतीही कॅटेगरी ज्यावेळेस आपल्याकडे कॅटेगरी सर्टिफिकेट असेल त्यावेळेस आपल्या स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जाता येऊ शकतं. सेंट्रलमध्ये जर जायचं असेल तर मात्र तुम्हाला ओपनमध्ये जावं लागेल, आत्ता ओपनमध्ये फॉर्म भरलेला असल्यामुळे. एक दुसरी गोष्ट, जास्त फायदा कोणता होईल हे संख्येच्या अभा-, आधारावरती अवलंबून असतं, परंतु त्या जास्त फायद्यामध्ये फारसा एक किंवा दोन मार्काचा फार हार्डली फरक असेल, त्यामुळं त्या भाग घेण्यापेक्षा सर्वात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट टॉपिक हा आहे की सध्याच्या मितीला माझ्या हातात जे कार्ड आहे, म्हणजे ई डब्ल्यू एस असेल सेंट्रलचं तर मी ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरेल, ओबीसीचं सर्टिफिकेट माझ्या हातात आलेलं असेल तरच मी ओबीसीमध्ये फॉर्म भरेल, आणि एस ई बी सी किंवा ज्याला मराठा आरक्षण जे नवीन रिसेंट तयार झालेलं दहा टक्के आरक्षण आहे, ह्या आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या कुणाकडेही कसल्याही प्रकारचं पत्र नाही किंवा सर्टिफिकेट नाही, त्यामुळं त्याच्यामधून तुम्हाला सध्या तरी फॉर्म भरता येत नाही. त्यामुळे तुम्ही त्यावेळेस ओपनचा पर्याय शोधू शकता किंवा ई डब्ल्यू एस सुद्धा पर्याय घेतला तरी चालू शकतो. तुम्हाला Category चेंज करण्याचा अधिकार स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुम्हाला शंभर टक्के मिळू शकतो. लाभ जास्तीत जास्त एक किंवा दोन मार्काचा सर्व कॅटेगरीला समान राहणार आहे. जरी समजा मी ओबीसी मधून आता फॉर्म भरलेला असेल तर माझा ओपनमध्ये विचार होणार आहे का, तर शंभर टक्के विचार होणार आहे, परंतु ई डब्ल्यू एस मध्ये विचार होणार नाही. जर समजा मी एस ई बी सी मधून फॉर्म भरला तर फक्त एस ई बी सी आणि ओपन मधून तुमचा विचार होणार आहे. तुम्ही ओबीसी मधून फॉर्म भरला तर फक्त ओबीसी आणि ओपन मधून तुमचा विचार होणार आहे, त्यावेळेस तुम्हाला एस ई बी सी मधून विचार होणार नाही. ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरलेला असेल तर ई डब्ल्यू एस आणि ओपन मध्ये तुमचा विचार होईल, बाकीच्या इतर कॅटेगरीमध्ये तुमचा विचार होणार नाही. एकंदरीत मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये असणाऱ्या चार कॅटेगरीमध्ये मराठा विभागले गेलेले आहेत. ज्यांच्याकडे कुणबीचा दाखला मिळालेला आहे असे ओबीसी आरक्षणाचे विद्यार्थी, त्याचबरोबर ज्यांच्याकडे उत्पन्नाची अट ही आठ लाखापेक्षा कमी असणारे, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असणारे आणि सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असणाऱ्यांना आता या प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी सेंट्रलचं सर्टिफिकेट लागत असतं. त्यामुळे सेंट्रलचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरण्याचा एक पर्याय असू शकतो. एस ई बी सीचा पर्याय मात्र सध्याच्या मितीला अवेलेबल तुमच्याकडे नाही, नाहीतर बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी ओपनमधून फॉर्म भरायला हरकत नाही. एवढंच नव्हे तर या सर्वांच्या कन्फ्युजनवरती सर्वात सोल्युशन असं सांगेन की आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं सर्टिफिकेट नसेल आणि आपलं आठ लाखापेक्षा उत्पन्न वरती असेल असं म्हणणं असेल तर या कोणत्याही आरक्षणाचा आपल्याला लाभ मिळत नाही, आपण ओपनमधून फॉर्म भरायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. एकंदरीत सर्व प्रश्नांची उत्तरं या एका एकंदरीत छोट्याशा व्हिडिओमध्ये देण्याचा आपण जो प्रयत्न केला आहे, हा व्हिडिओचा प्रयत्न जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपल्याला सगळ्या टप्प्यावरती एक एक छोटी छोटी गोष्ट तुमच्या डोर स्टेपपर्यंत आणून देण्याचा प्रयत्न आपण या निमित्ताने या माध्यमातून आपल्यासमोर करत असतो. एवढंच या निमित्ताने. जय हिंद.